नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यात दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विविध ठिकाणी भारतीय संविधान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी नायगाव तहसील कार्यालयात भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिकरित्या वाचन करण्यात आले. पश्चिमात्य संस्कृतीच्या युगात देशातील तरुणाईमध्ये संविधानाचे मूल्य आणि तत्वे रुजविणे हे काळाची गरज आहे. तसेच भारतीय संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकाला भारत देशात स्वतंत्रपणे राहण्याचा व निर्भयपणे जगण्याचा मूलभूत अधिकार दिला आहे. म्हणूनच तर आजच्या दिवशी शासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालयामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. दरम्यान यावेळी नायब तहसीलदार माननीय कुलकर्णी सर यांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केले. पेशकार Turungwad madam, Garade madam, Pampatwar madam, Ingole sir, Yunus sir, Hina madam, Khilare sir, Bhandare sir, Suryavanshi sir, Yash Sonkamble, Nitin Sarje, Gaju Shiratkar, Balaji मामा यावेळी यांची उपस्थिती होती. तसेच सालेगाव ग्रामपंचायत येथे सुद्धा संविधान उद्देशिका वाचन करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक दत्ताहरी सांगवे, प्रभू सावकार, गोविंद लव्हाळे, योगेश काळेवार, ज्ञानेश्वर पांचाळ हे उपस्थित होते. नायगाव येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे अनेक तरुण युवकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. D B A news Marathi चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.